मैदान अजून चालू झालेलं नाही आहे. सगळ्यांना एक अपडेट देतो, एक तासभर तरी लागेल मैदानाला, कारण ती बैलं जी आहेत ती थांबलेली आहेत, सावलीला बांधलेली आहेत. अजून काही एक एक तास लागेल, अजून एक तास मैदानाला चालू होण्यासाठी एक तास लागणार आहे. कारण बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला माहिती आहे बकासूर आणि मथुर एक टॉपचे बैल आहेत, ते पाळणार आहेत तिथे. सगळ्यांची उत्सुकता पणाला लागलेली आहे. बघूया, मैदान अजून नाही चालू झालेलं. मैदान चालू होण्यासाठी कमसे कम एक तास तरी लागेल, कारण बैल जे आहेत ते अजून बांधलेलीच आहेत जागेवरती. कारण काहीतरी कुणाचा तरी किरकोळ वाद चालू आहे तिथं, त्या वादामुळे थांबलेले आहेत बैल पळायची. नक्कीच बघूया, मैदानाबद्दल अपडेट तुम्हाला देत राहतोय मी सारखी, कारण आपल्याला माहिती आहे, कारण लाईव्ह बंद आहे, तुमच्यापर्यंत माहिती देण्याचं काम करतोय मी. कारण मैदानामध्ये काहीतरी थोडासा कुठेतरी किरकोळ वाद चालू आहे, त्या वादामुळे थोडंसं मैदान थांबलेलं आहे. फायनल नाही अजून, फायनलला एक तास लागेल. कुणाच तरी वाद चालू आहे तिथं, त्याच्यामुळे ती लाईव्ह जे आहे ते बंद आहे. पण लाईव्ह नक्कीच तुम्हाला अपडेट देतोय मी. बैल जे आहेत अजून एक तास लागणार आहे पळण्यासाठी, ते अजून झाडाच्या सावलीखाली थांबलेले आहेत, अजून पळायला गेलेले नाही आहेत. मला अपडेट मिळवते करून तो कोणीतरी वाद करत होता तिथं कोणतरी, त्याच्यामुळे ती बैल जी आहेत ती झाडाखाली बांधलेली आहेत, ऊन साव ऊन लागते म्हणून सावलीला बांधलेले आहेत. कोणतरी तिथं वादावाद करत आहे, त्याच्यामुळे ते लाईव्ह जे आहे ते थांबलेलं. काहीतरी वाद चालू आहे, पण एवढं नक्की वाद हा कशावरून झाला हे माहीत नाही आहे, त्याच्यामुळे ते थांबलेलं आहे मैदान. नक्कीच बघूया, किरकोळ वाद आहे, बाकी काही नाही आहे, किरकोळ वाद असेल. परंतु आता एक तास तरी लागणार आहे मैदान चालू होण्यासाठी, कारण तिथे लाईव्ह नाही आहे. आता लाईव्ह कोण करणार हे आपल्याला माहीत नाही आहे, परंतु मला अपडेट मिळते की लाईव्ह जे आहे ते बंद आहे, किरकोळ काहीतरी वाद चालू आहे तिथं कुणाचा तरी, त्याच्यामुळे वाद हा वादामुळे ते मैदान थांबलेलं आहे. वाद पण नाही आहे, किरकोळ आहे वाद, परंतु जे लाईव्हचं लाईव्हचं जे चालू आहे सेटिंग ते करण्यात येत आहे. कारण सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्र बघतोय, लाईव्ह हे आलंच पाहिजे, त्याच्यासाठी ते थांबलेलं आहे. एक तासानंतर तुम्हाला लाईव्ह मैदान दिसेल, कारण लाईव्ह जे आहे तिथं जामर बसवलं होता, वायफायची सेट सुविधा पण नव्हती ना, त्याच्यामुळे एक तास लागणार आहे अजून एक तास मैदान चालू होण्यासाठी. नक्कीच बघूया, कारण चिठ्ठ्या ह्या कालच काढल्या होत्या. बकासूर आपला एक नंबरच्या तासावरती आहे, त्या फाटीत दगड आहेत, त्या दगडाचं काम पण काढतात आपले मित्र. बकासूरचे जेवढे फेम जेवढे बकासूर प्रेमी आहेत तेवढे ते करायचं काम करतात दगड काढण्याचं, कारण तुम्हाला माहिती आहे त्या फाटीत दगड आहेत, त्या फाटीतून एक नंबर करणं एवढं सोपं नाही आहे. तुम्ही बघितलं लखन तिथूनच बाहेर गेला.
तो भुंगा तो पण तिथूनच बाहेर गेला. नक्कीच फाटीचं तिथं काम चालू आहे. फाटी जी आहे ती व्यवस्थित करण्यात येत आहे. बघूया, फायनलची चिठ्ठ्या ह्या कालच काढलेल्या आहेत. बकासूर एक नंबर तासावरती आहे. नक्कीच मथुर आहे. मथुरचा फेरा हा काढण्यात आला आहे मागाशी. मथुरचा फेरा हा काढण्यात आलेला आहे. मथुर थांबलेला आहे. काल राहुल दादांनी सांगितलं होतं की मथुर हा पाळणार नाहीये, परंतु मथुर हा थांबलेला आहे. राहुल दादा राहुल दादा नसणार मैदानामध्ये, कारण त्या मैदानात कारण त्यांनी त्यांनी सांगितले माझे किरकोळ काम आहे ते करायला जाणार आहेत. बघूया बकासूर आणि मथुर पक्षा आहेत. काम चालू आहे तिथं फाटीचं, फाटी नीट व्यवस्थित करायचं चालू आहे तिथं, कारण की बैलाला अडथळ ही आले नाही पळताना पाहिजे. दगडं जे आहेत फाटे व्यवस्थित करायचे चालले आहेत. कमसे कम एक तास मैदानाला लागणार आहे चालू होण्यासाठी. ही तुम्हाला महत्त्वपूर्ण मी अपडेट देतोय, कारण लाईव्ह हे जोडण्याचं काम चालू आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, कारण कालच तो नियोजन हे कसं उद्याचं नियोजन झालेलं नव्हतं, परंतु अचानक अंधार पडल्यामुळे लाईटची व्यवस्था नव्हती मैदानामध्ये, त्याच्यामुळे फायनल हा आज घेण्यात आलेला आहे. नक्की सगळ्यांना सांगण्यात आलं होतं की प की नऊ साडेनऊ किंवा दहाच्या दरम्यान जे आहे ते मैदान चालू होणार होतं, परंतु ते मैदान जे आहे ते मला वाटते की एक तास अजून लागेल त्या मैदानाला. पण बघूया, अंधारामुळे जरा थोडंसं उशीर झाला. समोर लाईट होती, निकाल रेषेवरती लाईट होती, परंतु खाली लाईट नव्हती. खाली जे परंतु बैल जिथं थांबतात तिथं पण लाईट नव्हती. रात्रीचा अपघात नको म्हणून एक चांगला निर्णय घेतला कोरेगावच्या मैदानातील लोकांनी. आणि अशी मैदानं बरोबर आहे, बैलाला इजा नाही झाली पाहिजे, असू द्या. पण आता लाईव्ह हे चालू होणार एका तासानंतर तुम्ही या, त्यावेळेसच लाईव्ह भेटणार आहे बघण्यासाठी. कारण तुम्हाला माहिती आहे बैल जे आहेत ते थांबलेले आहेत सावलीला, अजून बैल बैल खाली पळण्यासाठी गेलेले नाही आहेत. नक्कीच मैदानात मैदानात लाईव्ह बंद आहे. सगळ्यांनाच एक चर्चा आहे की मैदान कधी चालू होते, मैदान कधी चालू ते. माझ्या मित्राकडून तो लाईव्ह आहे तिथे व्हॉट्सअपवरून आम्ही बोलतोय की आम्हाला तिथला रिझल्ट सांगा, की रिझल्टच पाहिजे आपल्याला तिथला, की नक्की बकासूर मथुर, वेगाचा शेवट सर्जा, महान भारत केसरी हरण्या, दादा सरकार यांचा पक्षा, स्वराज, एक टॉपची नामांकित बैल आहे तिथं. बघूया. नाही नाही <clears throat> आणि चिक्या यांच्या गाडीला निकाल नाही देण्यात आला.
कारण गाडी लॉबी टच होती, खालून काहीतरी झाले असेल किंवा पायल पुन्हा तरी पुढे असेल, त्याच्यामुळे तो निकाल हा कॅन्सल करण्यात आलेला होता. बघूया, मैदानातील लाईव्ह आहे सगळं बंद आहे, एक तास लागणार आहे लाईव्हला, कारण बैल अजून गाड्या पण खाली गेल्या नाहीत. मगाशी अपडेट मिळत होती, परंतु ते गाड्या पुन्हा एकदा तिकडे गेलेल्या आहेत. लाईव्ह सगळ्या महाराष्ट्राला बघायचे खरा हिंद केसरी कोण होतोय. मथुरने दाखवून दिले काल की मथुरच्या गळ्यात आदत असला की मथुर कसा पळतोय. आणि बकासूरचे पण तुम्हाला माहिती आहे, दोन नंबरचा बैल घेऊन दोन नंबरचा बैल घेऊन त्याला गुलाल करण्याचं काम हा बकासूर एकमेव करतो. नक्कीच बकासूर एक नंबर करेल की मथुर एक नंबर करेल नक्कीच बघ, कारण मैदानात नाही अजून, मैदानात लाईव्ह चालू झालेलं नाही आहे. लाईव्ह चालू होण्यासाठी खूप वेळ आहे अजून, एक तास तरी लागणार आहे. बघूया आता काय होतंय नक्की काय. नक्कीच बकासूर आणि चिमण्या पेडगावला पळे पळणार, ही जोडीच पळणार बकासूरला आणि चिमण्या, कारण चिमण्या एक आकर्षक होतं, वाटत होतं की चिमण्या मारेल, परंतु मैदानाची फाटी ही व्यवस्थित नसल्यामुळे बैल काल गाड्या फॉल झाल्या. एक टॉपचा बैल, माझा आवडता बैल महाराज शंकरपटातला एक टॉपचा बैल होता. गाडी फॉल होऊन सुद्धा गाडी अंतराने त्यांनी गटपास केला, परंतु तो निकाल तो निकालच असतो. परंतु मैदान अजून टाईम आहे लाईव्ह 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 येण्यासाठी, कारण मैदानात एक चुरशीची लढत आहे. बकासूर आणि मथुर यांच्यातच होईल, कारण हे सगळ्यांचे लाडके बैल आहेत, आपलीच बैल आहेत दोन्ही पण. मथुरच्या गळ्यात आदत राजा आहे, बकासूरच्या गळ्यात एक दोन नंबरचा बैल आहे. बघूया नक्कीच मैदानाची सगळे वाट बघतायत, कधी चालू होईल कधी चालू होईल. मला पण उत्सुकता लागलेली आहे, कारण मैदानात अजून बैल खाली पळायला गेलीच नाहीत. एक तास तरी लागणार आहे, एक तास अजून लागणार आहे मैदानामध्ये. आत्ता बैलांचे फेरे काढून झालेले आहेत, थोडीशी बैलांना आराम देण्यासाठी लाईव्हचं काम चालू आहे, तिथं लाईव्हचं सेटअप जोडण्याचं काम चाललेलं आहे. बघूया, तुम्हाला अपडेट मी देतोय, नक्कीच देईन अपडेट. बकासूर आयोजक आलेत, आयोजक आलेले आहेत, पण तिथं लाईव्हचं चालू काम आहे. एक तास तरी लागणार आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा, कारण उशीर झाला थोडासा मैदानामध्ये, कारण जे फाट्या ज्या होत्या त्या व्यवस्थित नव्हत्या. तुम्ही बघितले गटाला फाट्यातनं बैल बाहेर साईडला जात होते, त्याच्यामुळे त्या फाट्या ज्या आहेत त्या व्यवस्थित करण्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ते मैदान थांबलेलं आहे. आणि मैदान हे लवकरात लवकर चालू होईल, अपडेट तुम्हाला देतोयच मी. बकासूर आणि मथुर दुसरा विजेता होणार आहे.
नक्कीच निंबाळकर सरांचा सर्जा तो पण आहे, तो पण मला वाटतंय मारेल मैदान. बघूया मारेल का नाही मैदान. लाईव्ह चालू आहे, बघूया. नक्कीच असं वाटतंय बकासूर मारेल का मथुर मारेल, कारण कोरेगावच्या मैदानात तुम्हाला माहिती आहे लाईव्ह बंद आहे, त्याच्यामुळे मी लाईव्ह आलो आहे. एक अपडेट होते माझ्या मित्राच्या मोबाईलमध्ये बघतोय मी, तिथून व्हिडिओ कॉल चालू आहे की त्याने सांगितले की आत्ता मी दिसते त्या तिच्या तिथं व्हिडिओ कॉलमध्ये आत्ता की बैल जे आहेत ती बसलेले आहेत, खाली पळायला गेलेले नाही आहेत. एक तास लागणार आहेत, कारण की तिथं फाट्या बनवण्याचं काम चालू आहे, कारण मोठं मैदान आहे, मैदानाचं नाव मोठं आहे, हिंदी केसरीचं मैदान आहे. नक्कीच सष्टम हिंदी केसरी सरांचं काळी सर्जा त्या वाटचालीत आहेच. जर गाडी जर मधनं असेल तर निकाल कदाचित वेगळा पण असू शकतो. नाही लाईव्ह हे पित्री लाईव्हलाच असणार आहे, पण बघूया एक थांबा जरा, तुम्हाला अपडेट देतो. एक तास सांगितले पण आज अर्धा तास आपण बघूया. तुम्हाला मी अपडेट ही देतोच नक्की, खोटं बोलत नाही आहे दादा. कोण आहे ह्यो? रेवनाथ माने. नाही नाही आपण खोटं नाही बोलत, जे काय आहे ते स्पष्ट सांगतोय. लाईव्ह सगळ्यांना बघतोय माझा मित्र, मी ती पॉलिसी नाही व्हिडिओ दाखवण्यासाठी. बघूया बघूया बकासूर की मथुर या दोघातच वर्चस्वी लढाई आहे. पारडं थोडंसं जड मथुरचंच आहे, कारण राजा एक टॉपचा बैल आहे, सगळ्यांना माहिती आहे राजा एक टॉपचा बैल आहे आणि पळतो पण तसाच. परंतु बकासूर सगळ्यांना माहिती आहे आदत बैल किंवा दोन नंबरचा बैल घेऊन तो पळतो. पण बघूया नक्कीच वर्चस्वाची लढाई लागलेली आहे मथुर आणि बकासूरची. एक आपली दोन्ही पण बैल आपलीच आहेत. हे का
चालू तुझा
आत्ता सुटलं
आत्ता सुटलं. चालू दे, चालू दे.
लय फोन लावलं तुला, एक फोन लावलेलं
अरे मोबाईल स्विच ऑफ होता तर रात्री साडेतीनला झोपलो. तुझा कुत्रा मारत होता तो, मी वर जागाच होतो.
मी आतमध्ये झोपलेलो. हा त्या विषयी नक्कीच बकासूर कडेनं आहे. फोन कर झाला की हॅलो. बकासूर जो आहे तो कडेनं आहे, त्या फाटीमध्ये दगड आहे. तुम्ही बघितले काल लखन त्या गाठ त्या एक नंबर फाटीतून लखनची गाडी फॉल झाली होती, लखनला खूप मागे आले. नक्कीच त्या फाटीचं काहीतरी करायला पाहिजे त्यांनी, नक्कीच ते काम चालू आहे. नक्कीच काठीची टक्करच म्हणा, कारण मथुर, बकासूर, सर्जा, दादा सरकार यांचा पक्षा, महान भारत केसरी हरण्या, एक मोठी लढाई, मोठी लढाई. एक मिनिट थांबा, नक्कीच एक मोठी लढाई. बकासूर नार की बकास, बघा एक वर्चस्वाची लढाई म्हणावी लागेल, कारण बकासूरच्या नावावरती दशम हिंद केसरीचा किताब आहे. कोरेगावला तो एकदा हिंद केसरी झालेला आहे सरांच्या सर्जाला घेऊन तो पण मैदानाला अजून कोणी आदेश आवारे म्हणतात की मैदान लागायला किती वेळ? दादा अजून एक तास आहे आपल्या मैदान चालू व्हायला.
आहे का एवढं माहीत नाही आहे मला. ते मला टॉपचे बैल माहीत आहेत, त्यांची अपडेट देतोय मी तुम्हाला. फायनल कधी चालवले? एक तास लागेल दादा फायनल चालू होण्यासाठी, कारण तिथे फाट्यांचं काम चालू आहे तयार करण्याचं, फाट्या व्यवस्थित करतायत. बघूया, सांगेन मी, अपडेट तर देत राहतोय तुम्हाला मी. हो हो नक्कीच दादा, तीन भावाभावामध्ये लढत आहे, मथुर आणि सरांचा सर्जा, पवार साहेबांचा सर्जा. नक्कीच नक्कीच. चॅनेलला कोणत्याच लाईव्ह नाही अजून, अजून तर कोणत्याच चॅनेलला लाईव्ह नाही आहे. नक्कीच घोटचा सर्जा गाडी फॉलो होती, सुट्टीला ड्रोनमध्ये दिसलं कमिटी. हा बरोबर आहे. कसं आहे, सगळ्यांचा सगळ्यांना निकाल हे योग्यच दिले पाहिजेत, वरती अन्याय नाही झाला पाहिजे. सरांच्या सर्जाचा निकाल कॅन्सल केला रे. सर्जा तर फायनलला गेला होता ना काल, याला माहीत नव्हतं. बरं thank you माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद दादा. कारण सरांचा सर्जा, पवार साहेबांचा सर्जा हा फायनलला मला वाटलं आहे. डोंगऱ्या कसा हरवला होता मथुरने भारत केसरीला, तसाच वर टेक करणार. नक्कीच नक्कीच, मथुर मथुरच आहे, माहीत आहे तुम्हाला. मथुर ओव्हरटॅक करतोच, आदत घेऊन तर तो जास्त पळतो, परंतु बकासूरला पण कमी समजू नका. मी असं बोलत नाही, मथुरकडून पण बोलत नाही, आपल्या बकासूरकडून पण बोलत बोलत नाही आहे. पण मथुर जरी टॉपचा बैल असेल, परंतु बकासूर पण तसाच टॉपचा बैल आहे. नक्कीच या दोघांमध्ये लढत होणार, दोन्ही पण बैल आपलीच आहेत. या दोघांमध्ये कोणीही फायनलमध्ये आपलीच बैल आहेत. नक्कीच बघूया. लाईव्ह चालू व्हायला एक तास पाऊण तास पकडा, तर एक तास मागे सांगेल तुम्हाला, पाऊण तास तरी लागणार आहे, कारण तिथं मैदानाच्या फाट्याचं काम चालू आहे आणि लाईव्ह हे काय दिसत नाही आहे, आणि लाईव्ह हे नसणार आहे पण तिथं. बघू, तुम्हाला मी अपडेट देतोयच मी, काळजी करू नका, सगळ्यांना अपडेट देतोय मी. कारण आपण मोठा, आपण बैलगाड्यातला एक टॉपचा बैल मथुर बकासूर यांचे अपडेट देत राहणारच तुम्हाला. नाही भाऊ बोला ना, तुम्हाला अपडेट देतो, एक दहा मिनिटामध्ये अपडेट देतो. धन्यवाद.